हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर जसं की मी तुम्हाला बरेच दिवस झालं सांगत होते की आपले चुलीवरच्या जेवणाचे व्हिडिओ येत नाहीत, व्हिडिओ येत नाहीत. त्याचं कारण असं की चूल बरेच दिवस झालं पेटवलीच नाहीत. बऱ्याच दिवसापासून ही चूल पेटवलेली नाही, कारण पावसाळ्यामध्ये तर पत्र्याच्या खाली पाणी, ही चुलीची जागा असल्यामुळं पाणी इथं यायचं आणि कोबा फुटला होता, परत ते पत्र्याचं पाणी खाली सांडलेलं भिंतींवर आपटत होतं, ह्या चुलीच्या शेजारच्या सगळं शेवाळ चढलं होतं, त्यामुळे इकडं स्वयंपाक करायचंच मन नव्हतं. पण आता त्या दिवशी सारवण केल्यापासून क असं वाटत होतं मी कधी ह्याच्यावर जेवण बनवेल. तर फायनली दोन दिवस झालं बनवते, पण मी आज तुमच्याबरोबर शेअर करते, कारण त्याचं असं होतंय की सकाळी अकरा वाजताच लाईट जाते आणि माझी जरा सकाळची गडबड असते, त्याच्यामुळे मला वाटत होतं संध्याकाळचं जेवण तुमच्याबरोबर शेअर करावं जरा निवांत. पण अकरा वाजता लाईट गेल्यामुळं मला एखादा व्हिडिओ अपलोड करणं किंवा कुठला तरी शूट घेणं, एखादा टेक घेणं व्हिडिओचा, त्याच्यातच माझी चार्जिंग संपून जाते. मला चार्जिंग काय संध्याकाळपर्यंत राहत नव्हती. मग आता करायचं काय, म्हणून आज मी ही सकाळ सकाळीच घाट घातला व्हिडिओ बनवायचा. तर असो, आज बनवायची शिमला मिरची आणि मी खूप सोप्या पद्धतीने ही भ भरून अशी शिमला मिरची बनवत असते. तर याला ढोबळी मिरची पण म्हणतात, ढबू मिरची पण म्हणतात, शिमला मिरची पण म्हणतात. तर तुमच्याकडं काय म्हणतात काय माहिती, पण मी तर ह्याला शिमला मिरचीच म्हणते आणि आमच्या इकडं सगळेजण ह्याला ढबू मिरची म्हणतात. तर मी काय जास्त ह्याला आटास करत बसत नाही. हे बघा, माझे शेंगदाण्याचं कूट तर वाटून ठेवलेलं असतं, कारण सकाळची डब्याची घाई असते आणि मग तेवढ्या घाईमध्ये शेंगदाणे भाजायचे, वाटायचे, त्यात अजून वेळेत लाईट असते नसते, त्यामुळे मी हे शेंगदाण्याचं कूट असंच वाटून ठेवलेलं असतं माझं नेहमी वाटलेलं. आणि आज जरा थोडा घोळ झाला होता, मीठ संपलं होतं. तर आता मिठाला कुठं जाऊ दुकानात, म्हणून हे लोणचं घालायसाठी मीठ आणलेलं होतं घरात. अण्णांनी लिंबाचा खार घातलाय बरं का, सांगायचं विसरली तुम तुम्हाला मी. आमच्या अण्णांनी कुठून तरी लिंब गोळा करून आणलेत आणि त्या लिंबाचा खार घातलाय. तर त्याच्यासाठी मोठं मिठाचं पाकिट एक घरात आणलेलं होतं, तीच मीठ मी वाटून घेतलं ह्याच्यात. तर असो, ढोबळी मिरची किंवा शिमला मिरची बनवण्यासाठी माझं काय आटाच जास्त नसतो, तर मी त्यात घालत असते फक्त शेंगदाण्याचं कूट. ह्याला कोथिंबीर वगैरे घातली तरी काय नाही, करपून जाते कोथिंबीर, त्याच्यामुळे मी कोथिंबीर पण नाही घालत ह्याला. शेंगदाण्याचं कूट आपला नेहमीचा भाजीचा घाटी मसाला घेतलेला आहे. तसं तर चटणी पण घालतात, पण चटणीपेक्षा भाजीचा मसाला कधीतरी घालून बघा. जो रोजच्या भाजीला आपण घालतो ना, जर समजा एखादं रोजच्या भाजीला दोन चमचे घालते तर अर्धा पाऊण चमचा तोच मसाला वापरला ना, ह्याला अजून खमंगपणा येतो, म्हणजे ह्या आतमध्ये भरलेल्या कुटाला. आणि मीठ आणि हळद घेतलेले फक्त, बाकी काही नाही. आणि फोडणी देताना मात्र चार पाच लसणाच्या कळ्या वाटून घेत असते, चांगल्या चेचून घेत असते, चिरून लसूण म्हणजे असा नकलून किंवा खुडून घेतलेला नसतो, त्याला चेचून घेते आणि त्याला चांगला थोडा तडका लागेपर्यंत, म्हणजे थोडा खरपूस लाल होईपर्यंत, म्हणजे त्याचा तसं फोडणीचा करपलेला थोडासा वास लागला ना मिरचीला आपल्या की छान लागतं.
म्हणजे वास मस्त येतो ते मिरचीचा खाताना. आणि हो, शेंगदाण्याचे कूट जे भरायला आपण बनवतो ना, जे वाटण आतमध्ये मिरचीमध्ये भरवण्यासाठी, तर मी त्यातच भरपूर तेल घालत असते. म्हणजे फोडणीला जास्त तेल लागत नाही, कारण वरचं फोडणीचं तेल आहे ना खाली कढईमध्ये बसतं बघा. म्हणून मी त्याच्यामुळे मी त्यात कधी कढईमध्ये फोडणीला घालताना फक्त अर्धी पळी नावाला घालायचं तेल, जेणेकरून आपल्या लसणाचा तडका बसेल त्याच्यात. नाहीतर बाकी तेल मी सगळं शेंगदाण्याच्या कुटामध्येच घालत असते, कारण ते कूट आतमधून खरपूस भाजत भाजत येतं तेलामुळे. जसं जसं तेल आपलं गरम होईल ना तसं तसं ते शेंगदाण्याचं कूट कडक होत जातं. आणि ह्याच्यासाठी ना अजिबात गॅसवर जरी करायचं असलं तरी गॅस पण फास्ट ठेवायचा नाही, आणि चुलीवर जरी करायचं असलं तरी अजिबात चुलीला जास्त जाळ नाही पाहिजे, एकदम मंद आचेवर हे करून घ्यायचे. तर थोडं आटास लागतो, आटास लागत नाही, सवय लागलेली असल्यावर. आप आता आम्हाला कशी सवय लागलेली त्याच्यामुळे हे काही जास्त भारी वाटत नाही, पण नवीन करणाऱ्याला वाटतं कधी कुणाकडनं करपतं कधी काय होतं. तर सांगायचा किस्सा असा की आमच्या चौधरी साहेबांना खूप शिमला मिरची आवडते, खूप म्हणजे खूप, त्यांचं फेवरेट भाजी शिमला मिरची आणि भेंडी. पण सांगू, मला शिमला मिरची बनवताच येत नसायची. नवीन लग्न झालेलं तेव्हा मी शिमला मिरची बनवलेली बरं का, म्हणजे किस्सा सांगते एक ह्याच्यात ह्याचा. आणि मला माहीत नव्हतं शिमला मिरचीमध्ये पाणी घालत असतात म्हणून, म्हणजे खूप जुनी गोष्ट आहे बरं का ही. तेव्हा मला येतच नसायची बनवायला, आणि मी त्याच्यात पाणी घातलं, शिजत नाही. <laughs> पाणी घातल्यामुळं तर ती अजून शिजली नाही, रटची रट होऊन बसली. आणि नंतर संध्याकाळी चौधरी साहेबांना जेवण वाढल्यावर चौधरी साहेब म्हणतात, ही कसली शिमला मिरची केली? मी म्हणलं अशीच करतात ना, कारण मी कधी केलेली नव्हती. तर तेव्हापासून त्यांनी जी खायची सोडून दिली होती ती माझी आजी जी मी तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये दाखवली बघा, ती आली ती मुंबईला तेव्हा तिने मला शिकवली भाजी कशी करायची असते, आणि त्याच पद्धतीने मी आतापर्यंत भाजी करून घेत असते. तर एकदम मंद आचेवर खरपूस अशी भाजी ही शिमला मिरची परतून घेतली ना, थेंबभर सुद्धा पाणी लागत नाही, खरपूस भाजून घेतल्यावर खूप छान होते ही शिमला मिरची. तर असो इकडं भाजी करत करत मी पीठ मळून ठेवलं होतं भाजी बनवत बनवत, कारण आपल्याला मंद आचेवर मंद आचेवर मिरची तळून घ्यायची होती. मग पीठ मळून ठेवलं होतं, आता ते चपात्या करायला घ्यायचेत म्हणताना थोडंसं पीठ मऊ करून घेतलं आणि चपात्या करायला घेतल्या. तर असंच असतं माझं स्वयंपाकाचं रुटीन सकाळचं. आणि हां, मी घडीचीच चपाती बनवते बरं का, दुसरी मला कुठली चपाती <laughs> म्हणजे जमत नाही म्हटलं तरी चालेल, पण माझ्या फक्त घडीच्याच चपात्या असतात. आणि चपात्या घडीच्या <laughs> करत असते, पण ही चपात्या मी काही जास्त तुमच्याबरोबर शेअर केल्या नाही, कारण अकरा वाजेपर्यंत लाईट जाते म्हणून सकाळ सकाळी मोबाईल पण चार्जिंगला लावायचा असतो. आणि त्या नादात माझी शिमला मिरची मी डब्याला पण भरून दिली, अण्णांनी पण खाऊन घेतली, मी पण खाल्ली, आणि माझी तुमच्याबरोबर शेअर करायचीच लक्षात नाही त्याची टेस्ट. अकरा वाजता लाईट जाते, सकाळी चार ते अकराची लाईट चालू आहे. मग मोबाईल चार्जिंगला लावला होता, आता मोबाईल घेऊन आली. म्हणलं अरे जेवण केलं मी, मिरची शिमला मिरची केलेली कशी झाली ती सांगायचं पण विसरून गेले. तर चला आता करडांना पाजून घेते पहिलं. आणि हो, सांगायचं विसरली, सकाळी करडांना पाजता नाही ना, बोकडानी <coughs> बोकडानी पाय गुतवला, थोडीशी शिलाई निघली होती ह्याची.
<laughs> थोडीशी शिलाई निघली होती आणि त्यांनी पाय दिला ह्याच्यावर, टरटर सगळंच फाटत गेलं, लांबपर्यंत फाटले. मला चालता पण येईना आणि साडी बदलायला पण वेळ नव्हता. मग मी तशीच ठेवली, असं गाठ बांधून घेतली त्याची लेसची. <laughs> चांगल्या साड्यांचं असं वाटोळं होतं कामामध्ये. तर आता चला परत एकदा करडांना पाजायचे म्हणल्यावर माझ्या लक्षात आलं की अरे आपली लेस फाटली, साडी बदलायला लागणार आहे आता. तर चला करडांना पाजून घेते. म्हणजे बाकीची दोन बोकडे आहेत ना मनाने पेतात, पण एकीचं बघा ना जास्त आपण काळजी करणं पण चुकीचं असतं. जी पाट झाली होती ना त्या पाटीला दूध पुरत नसायचं तिच्या आईचं, आणि ती पिऊन पण देत नसायची आणि थोडी वीक होती ती, म्हणून मग मी तिला वरचं दूध चालू केलं, बाटलीन दूध पाजलं. पण ते मला असं माया यायची तिची, असं वाटायचं तिची आई दूध देत नाही तिला. मग मी रतीब लावला, तिला पाजायला लागली, पण माझ्याकडनं दिवसाला एक लिटर दूध पाजण्यात आलं तिला दोन दिवस, आणि तिने खायचं प्यायचं सोडून दिलं. तर ती तीन दिवस ती आजारी होती. माझं कशात मन पण लागत नव्हतं, मला लय खराब वाटायचं की अरे यार माझ्याकडनं आजारी पडली, आणि ती माझ्याकडून आजारी पडली हे मला पण कळलं कळत नव्हतं. पायात गुत्ती साडी, चार्जिंगचा बल्ब आहे बरं का, इकडच्या बल्बवर कळतं शेडमधल्या लाईट आहे का नाही ते, त्या बल्बवर. तर बसूनच होती, मलाच कळलं नाही ती आजारी पडली म्हणून मी डॉक्टरांना बोलवलं. अहो डॉक्टर, मला वाटायचं तिला सर्दी झाली म्हणून ताप बीप आलाय का काय काय माहिती, म्हणून ती उठायचा प्रयत्न करत नाही, बसती सारखी. उठून उभा केलं मी तरी पण ती अशी अंग सोडून द्यायची. मग डॉक्टरांना बोलवलं, डॉक्टर बोलले, मी त्यांना सांगितलं बरं का की मी वरचं दूध पाजते, तिची आई तिला पिऊन देत नाही आणि दूध पण कमी येतंय तिला, कारण ती पण पहिल्यांदाच येलेली ना, पहिल्यांदा पाठरूच आहे म्हणजे ती पण पहिल्यांदाच येले, मग एवढं दूध येत नाही. हिला दोन झाले तर हिचं मस्त भागतं बघा, हिला एकच झालंय, <laughs> हिला एकच झाली. ती ही म्हणजे ही जी आहे ना ही तिची मम्मी हिथं बसलेलीची, तर म्हणजे ह्या करडांची आजी, तर हिला एकच झालं. आम्हाला अपेक्षा होती हिला दोन होतील, पण हिला एक झालं आणि जी पाठ होती तिला दोन झाले. तर असं म्हणलं काही अडचण नाही, पण तिला एकच झाले. तिला तिच्या बोकडाला पिऊन शिल्लक राहते, कारण दुधाळ आहे चांगली ती, दूध बीत चांगलं येतं तिला. पण ही दहा दिवस आधी येली होती ना हिच्या, तर तिचं पाठराचं तिच्या दोन दिवस चांगलं फिरलं, इकडं तिकडं हिंडलं बिंडलं चांगलं, आणि तिसऱ्या चौथ्या दिवशी तिला त्याला दूध पुरणार म्हणून मी वरचं दूध चालू केलं आणि माझ्याकडनं एक एक लिटर दूध पाजण्यात आलं. म्हणजे आती काळजी पण बघा कशी नुकसान करते. चिंटू उठ ग बाबू, आता बघा उठायला, आज उठायला लागली ती, उठती आज, म्हणजे रात्रीपासून उठती फिरती. ते दूधच आहे ना तिला पचत नव्हतं, बघ पडली.
पडली तू, तू पडती सारखी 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 पडती तू, ताकद नाही तुला. अगं माझी बबी, अगं माझी छोनी, अगं माझी छोनी, अगं माझी बबुडी. एकदमच तिची वीक अशी अवस्था झाली. मग डॉक्टरांना बोलवलं, डॉक्टरांनी सांगितलं मला की तुमच्याकडून मी कुठपर्यंत होती मी विसरून गेली करडाच्या नादात. पडली बघा परत, पडली तू, पडली वय बाई. हा उठा, उठता येत नाही वय तुला. आज तरी पायावर उभी राहायला लागली, थोडीशी चालायला लागली, तुरु तुरु इकडून तिकडे पळायला लागली. दोन दिवस पायच धरत नव्हती, तीन दिवस कंटिन्यू. पहिल्या एका दिवशी तिने पायच नाही धरला. मग मी डॉक्टरांना बोलवलं, डॉक्टरांना म्हणलं डॉक्टर काय पण करून या आणि तिला बघून जावा. शेळीला पण टीटीचं इंजेक्शन द्यायचं होतं मला मग, आणि अजून एक काम होतं गायचं. तर ब्लर दिसते का? तर मग मी डॉक्टरांना म्हणलं डॉक्टर तुम्ही काय पण करून या, दोन तीन काम आहेत. शेळी पण, शेळीला टीटीचं इंजेक्शन द्यायचे, गायला पण गाय भरायची होती एक, आणि पाठरू पण माझं बसले म्हणजे उठून पायच धरत नाही म्हणलं ते. मग डॉक्टर आले, डॉक्टरांनी ग्लुकॉन डी पाजायला सांगितलं. तीन दिवस ग्लुकॉन डी पाजलं, बोलले तिचं दूध पूर्णपणे बंद करा, तुमच्याकडनं दूध पाजण्यात जास्त आले, काय अडचण नाही म्हणले, ग्लुकॉन डी पाजा तिला तीन दिवस. अँटी एनर्जिक काय इन्स्टंट एनर्जी एनर्जी पावडर आहे वाटतं ते ग्लुकॉन डी, जे आपण माणसांना पाजतो, म्हणजे लहान मुलांना मोठ्यांना कुणाला पण चालतं तेच पाजायला सांगितलं डॉक्टरांनी. तुम्हाला दाखवते की, तर हे बघा, हे हे पाजायला सांगितलं. आणि माझे नेहमीचे जे डॉक्टर आहेत का त्यांनी मला ग्राईप वॉटर पाजायला सांगितलं होतं. बडीशोप अर्क असतो ना ग्राईप वॉटर म्हणजे. तर माझ्या नेहमीच्या डॉक्टरांनी मला ग्राईप वॉटर पाजायला सांगितलं होतं, पण मी म्हणलं दोन डॉक्टरांचं एकाच वेळी ऐकणं चुकीचं आहे, म्हणून मग मी हे ग्लुकॉन डीच पाजलं तीन दिवस. तर आज ती चालायला लागली उठून, असं म्हणजे घरात असली ना की उठून उभी राहती, फिरती सगळं घरभर. आणि तिकडं मातीत नेऊन सोडली ना, तिथं कसं चिपाड दगड कचरा बिचरा आहे ना, मुरमाड जमीन आहे तिथली, तर त्याच्यात गुंतून पडती ती खाली. पण आज फिरायला लागली बघा ती. तर आज मी ग्राईप वॉटर आणायला सांगते चौधरी साहेबांना. मग आज मी शेळीला पण पाजले तिला, तीन दिवस काहीच नव्हतं पाजलं. आणि आज मी तिला शेळीचं म्हणजे जी तिची आजी म्हातारी शे मोठी शेळी जी आहे ना, म्हातारीच म्हणते, जी ती मोठी शेळी ना माझ्याकडची, तिला आज पाजलं, कारण तिच्या एकट्या बोकडाला सरत नाही तिचं दूध. मग तिला तिचं दूध हिला पाजलं मी आज. आणि आता दूध तीन दिवस पोट तिचं रिकामं झाले, तिचे जुलाब वगैरे झाले, जे होतं तिच्या पोटात साठलेलं ते सगळं बाहेर पडले. आणि आता आजपासून तिला थोडं ग्राईप वॉटर पाजत जाईन थोडं थोडंसं. आणि म्हणजे जरी तीन दिवस पोट रिकामं झाल्याच्या नंतर आज सुरुवात केली दुधाला तरी पण ते पचन होत राहील तिला. म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच मी हे करते बरं का. पण अति काळजी अशी कधी कधी घातक ठरते बरं का. जास्त काळजी पोटी पण काही होऊन बसतं माणसाकडनं. मला मला वाटलं नव्हतं कधी असं पाजलेलंच नाही वरचं दूध करडांना ह्यांना. कालवडींना आम्ही वरचं दूध पाजतो, पण गाईचंच त्याच गाईचं दूध काढायचं प्रमाणामध्ये, वासराच्या वजनाच्या प्रमाणामध्ये अडीच ते तीन लिटर त्याला दूध पाजायचं असं नेहमी केलेलं. तर शेळीचं काय एवढं माहीत नव्हतं ना की काय करायला लागतं म्हणून. तिच्या आईचं दूध पुरत नाही म्हणून ते पण मी तेव्हा पाजताना डॉक्टरांना नव्हतं विचारलं. गाईचं दूध पाजलं, तिच्या आईचं दूध पुरत नाही म्हणून गाईचं दूध पाजलं, ते पण जास्त पिण्यात आलं, पाजण्यात आलं माझ्याकडनं. आणि ते मी माझ्या मनानेच पाजलं. ते माझ्या मनाने मी नसतं हे केलं, पण ते कसं झालं की माझ्याकडून दोघी तिघींनी असं दूध नेलं होतं की आमच्या करडांना दूध पुरत नाही शेळीचं, मग पाव लिटरचं रतीब लावलं होतं त्यांनी. मग ते नेत होते त्यांच्या करडांना. म्हणजे मला असा अंदाज होता की नाही गा शेळीचं दूध पुरलं तर आपल्याला वरचं दूध पाजता येतं गायांचं. त्या हिशोबाने मी तिला दूध पाजत गेले. तेव्हा डॉक्टरांना विचारलं असतं, त्यांनी मला प्रमाण सांगितलं असतं, जरी पाजा म्हणून सांगितलं असतं ना तरी प्रमाण सांगितलं असतं, किंवा मग नका पाजू आहे त्याच्यातच भागवा असं काहीतरी त्यांनी सांगितलं असतं. मनाने कारभार करायला गेली, तिचं बघा ना जीवाचा हाल झालं. मला इतकं पश्चाताप व्हायचा दोन तीन दिवस, वाटायचं माझ्यामुळे आजारी पडली, माझ्यामुळे आजारी पडली. चांगली चांगली खातपीत होती नाही, तिला विकनेस खूप आला होता, तिला दूध कमी पडायचं आणि हा बोकड असल्यामुळं हा आणि मोठा आहे हा तिच्यापेक्षा, त्याच्यामुळं तो तिचं काही चालूनच देत नसायचा. तो स्वतःच पिऊन घ्यायचा, तिला ढकलायचा, शेळी पण तिला ढकलायची. म्हणून मी तिला वरचं दूध चालू केलं. तर असं जबरदस्तीने नव्हतं चालू केलं. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका, कारण आजचं रुटीन फक्त वाड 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 वाडच गोळा करतोय आम्ही. आता टोळीवाल्यांकडे जायचं आणि तिथं त्यांच्या मागं उभं राहायला लागतं, आम्हाला वाडं द्या, पैसे द्यायचे, त्यांच्याकडनं मोजून बांधून घ्यायचं साईडला, आणि परत मग ते गाडीवर व्हायचं. मला गाडीवर आणायचं म्हटलं तर वाडं कसं घसरतं ना खाली, मग जावाच्या मुलाला घेऊन जायचं, संध्याकाळी तो येणार, मग आम्ही वाडं वाहणार. हे असं लय झंझट असते, दिवसभर हेच काम जाते आमचं. तर चला आजच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.